नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला प्रेरणा देईल आणि खूप शिकवेल. ही गोष्ट आहे एका चोवीस वर्षाच्या मुलाची, ज्याचे नाव आदित्य होते. आदित्य एक साधारण ऑफिसमध्ये काम करत असे आणि त्याच्या बॉससाठी काम करणं हे त्याचं नित्याचं काम होतं. नोकरीने त्याचे जीवन सुरळीत झाले नव्हते. त्याचे आईवडील या जगात नव्हते, म्हणून तो एकटे राहत असे आणि आर्थिकदृष्ट्या अडचणीत होता. आदित्य रोज ऑफिसमध्ये जात असे, कष्टाने पैसे कमवत असे, घरी येत असे, जेवण बनवत असे, खात असे आणि झोपत असे. हेच त्याचं जीवनचक्र होतं. एके दिवशी काम करून घरी आल्यानंतर त्याने पाहिलं की त्याने बनवलेल्या चार चपात्या आणि भाजी कमी होत होती. त्याने पाहिलं की एक मोठा उंदीर चपाती घेऊन पळत होता. आदित्य जोरात ओरडला, अरे थांब उंदीर, माझ्या चपात्या का चोरी करतोय? आदित्यने उंदराला पकडलं आणि उंदराला विचारलं, भाऊ, का माझं नशीब खातोय? मला माझी चपाती घेऊ दे. त्यावर उंदीर म्हणाला, भाऊ, मी तुझं नशीब नाही खात. मी तर जगण्यासाठीची चपाती घेतो आहे. माझं जीवनही तुझ्यासारखंच कठीण आहे. आदित्य त्या उंदराच्या शब्दांनी थांबला. त्याला कळून चुकलं की हा उंदीर सुद्धा एकटाच आहे आणि जगण्याचा प्रयत्न करत आहे. त्याने विचारलं, माझ्याकडे खूप पैसे नाहीत. मी रोज फक्त चार चपात्या बनवतो. तू त्यातली एक घेतोस तर माझं काय होईल? मला दुसऱ्या दिवशी कामावर जायचं आहे. उंदीर हसत म्हणाला, भाऊ, तुला माहीत आहे का, तुझं जीवन सुधारण्यासाठी एक मार्ग आहे? पूर्णविराम. आदित्य आश्चर्यात थोडा विस्मित झाला आणि विचारलं, काय आहे हा मार्ग? उंदीर म्हणाला, एक महान संत आहेत, ज्यांचं नाव ज्ञानेश्वर महाराज आहे. ते तुझं सगळं जीवन बदलू शकतात. ते तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे देतील आणि तुला जीवनाचा खरा अर्थ शिकवतील. आदित्य म्हणाला, फार छान. त्याने उंदराचं ऐकलं आणि संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला निघाला. रस्ता खूप लांब होता आणि रात्रही खूप झाली होती. आदित्य काहीही पाहू शकत नव्हता. त्याने थोड्या अंतरावर एक हवेली पाहिली. तो तिथे गेला आणि आश्रय मागितला. हवेलीचा मालक म्हणाला, मुला, कुठे चाललास? आदित्य म्हणाला, मी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आश्रमात त्यांना भेटायला चाललो आहे. मालक म्हणाला, तू खूप चांगल्या ठिकाणी चालला आहेस. संत ज्ञानेश्वर महाराजांकडून एक प्रश्न विचारून आण. आदित्य म्हणाला, मी नक्कीच तुमचा प्रश्न विचारेन. हवेलीचा मालक म्हणाला, मुला, माझी वीस वर्षांची मुलगी आहे. ती वीस वर्षांपासून एक शब्दही बोलली नाही. ती बोलू शकत नाही. फक्त विचार की ही मुलगी कधी बोलेल. बोलताना त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. आदित्य म्हणाला, काळजी करू नका, मी जाऊन तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन येईन. दुसऱ्या दिवशी आदित्य निघाला. रस्ता खूप लांब होता. त्याला मोठे डोंगर भेटले. उंच डोंगर, बर्फाचे डोंगर.
त्याला समजले नाही की हे कसे पार करायचे. खूप उशीर होईल. तेव्हा त्याला एक जादूगार दिसला जो तिथे ध्यान करत होता. त्याने जादूगाराला सांगितले की मला संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला जायचे आहे. रस्ता खूप कठीण वाटत आहे. मी कसे पार करीन? जादूगार म्हणाला, तू संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला चाललास. माझ्या प्रश्नाचे उत्तर घेऊन ये. मग मी तुला डोंगर पार करायला मदत करीन. आदित्य म्हणाला, तुमचा प्रश्न सांगा. जादूगार म्हणाला, मी हजार वर्षे या डोंगरावर ध्यान करत आहे स्वर्गात जाण्यासाठी. मला समजत नाही की मी कधी स्वर्गात जाईन. आदित्य म्हणाला, ठीक आहे, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन येईन. जादूगाराने काठी फिरवली आणि आदित्यला डोंगर पार करून दिला. तो मैदानी भागात आला. तिथे एक मोठी नदी होती. आदित्यला पुन्हा अडचण आली की नदी कशी पार करावी. तेव्हा त्याला एक मोठा कासव दिसला. त्याने कासवाला त्याच्या पाठीवर बसवून नदी पार करायला सांगितले. कासव म्हणाला, ठीक आहे. नदी पार करत असताना कासवाने विचारले, तू कुठे चाललास? आदित्य म्हणाला, मी संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला चाललो आहे. कासव म्हणाला, वाह, तू खूप चांगल्या ठिकाणी चाललास. एक काम कर, माझ्या प्रश्नाचे उत्तर घेऊन ये. आदित्य म्हणाला, तुझा प्रश्न सांग. कासव म्हणाला, मी पाचशे वर्षे या नदीत आहे. मी ड्रॅगन होण्याचा प्रयत्न करत आहे. मी कधी ड्रॅगन बनेन? फक्त विचारून ये. आदित्य म्हणाला, ठीक आहे. आदित्य संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आश्रमाजवळ पोहोचला. प्रवचन चालू होते. प्रवचन संपले तेव्हा संत ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, प्रत्येकजण मला प्रश्न विचारू शकतो, पण फक्त तीन प्रश्नांची उत्तरे दिली जातील. आता आदित्यला अडचण आली. कोणाचा प्रश्न विचारावा, कोणाचा प्रश्न सोडावा आणि कोणाचा विचारावा? आदित्य विचार करू लागला. प्रथम त्याने हवेलीचा मालक पाहिला. त्याला जाणवले की तो त्याच्या मुलीच्या उपचाराचा प्रयत्न करत होता. त्याची मुलगी बोलत नव्हती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिचा प्रश्न विचारणे आवश्यक आहे. दुसरी प्रतिमा त्याच्या मनात आली, ती जादूगाराची होती. जादूगार तिथे हजार वर्षांपासून ध्यान करत होता बर्फाच्या डोंगरांमध्ये. तिसरी प्रतिमा कासवाची आली, जो पाचशे वर्षे नदीत ड्रॅगन होण्याचा प्रयत्न करत होता. मग आदित्यने स्वतःची प्रतिमा पाहिली. एक मुलगा जो काम करत असूनही जीवनात काही सुरळीत चालले नव्हते. आदित्यने विचार केला, मी काम करतो, मी खातो, सर्व काही ठीक चालले आहे. मी थोडं जास्त काम करेन आणि जीवनात काहीतरी बदल घडवू शकतो. पण आता या तीन लोकांच्या जीवनात बदल आणणे आवश्यक आहे. या तीन लोकांचे प्रश्न विचारणे आवश्यक आहे. आदित्यने संत ज्ञानेश्वर महाराजांना या तीन लोकांचे प्रश्न विचारले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पहिला प्रश्न हवेलीच्या मालकाचा उत्तर दिला. त्यांनी सांगितले की ज्या दिवशी वीस वर्षांची मुलगी लग्न करेल, ती मुलगी बोलायला सुरुवात करेल. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देताना संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले, जादूगाराला काठी सोडायला सांग.
ज्या दिवशी तो काठी सोडेल तो स्वर्गात जाईल. तिसरा प्रश्न कासवाचा होता. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, कासवाला त्याचे कवच काढायला सांग. ज्या दिवशी तो कवच काढेल तो ड्रॅगन बनेल. आदित्यने ज्ञानेश्वर महाराजांना वंदन केले आणि परत मार्गक्रमण करू लागला. त्याला कासव भेटला. त्याने कासवाला कवच काढायला सांगितले. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, तो ड्रॅगन बनेल. जसेच कासवाने कवच काढले, मोती बाहेर आले. कासवाने विचारले, मी मोत्यांचं काय करणार? कासवाने मोती आदित्यला दिले आणि कासव ड्रॅगन बनला. आदित्य पुढे गेला. त्याला जादूगार भेटला. त्याने जादूगाराला सांगितले, तुला काठी सोडावी लागेल, फक्त तेव्हाच तू स्वर्गात जाऊ शकशील. जादूगार म्हणाला, ही काठी घे, तू ही काठी ठेव, मी स्वर्गात जातो. जादूगार स्वर्गात गेला. आता तिसऱ्या प्रश्नाची वेळ आली. आदित्य हवेलीच्या मालकाच्या ठिकाणी पोहोचला. त्याने मालकाला सांगितले, मालक, तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले आहे. तुमच्या वीस वर्षीय मुलीला लग्न झाल्यावर ती बोलायला सुरुवात करेल. मालक म्हणाला, काय विलंब आहे? लग्नासाठी माझ्या समोर लग्नकर्ता बसला आहे. तुमच्यापेक्षा चांगला मुलगा कोण असू शकतो? त्यानं आदित्यला बोलावलं. आदित्यने मुलीला पाहिले, मुलीने आदित्यला पाहिले. मुलगी बोलायला लागली. आदित्यच्या आयुष्यात मोती आले, पैसे आले, जादूची काठी आली, ताकद आली. आता त्याचं आयुष्य स्थिर झालं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की जर आपण आपल्याच अडचणींवर काम करून त्याग केलं तरच आपण खऱ्या अर्थाने जीवनात महान काहीतरी करू शकतो. प्रारंभ करा, सुरुवात करा, तुमच्या आयुष्यातील खराब अवज्ञा काढा. फक्त तेव्हाच तुम्हाला महान बनता येईल. प्रत्येक अडचण तुम्हाला नवीन काहीतरी शिकवते आणि प्रत्येक त्याग तुम्हाला आणखी मजबूत बनवतो. तुम्हीही आदित्यप्रमाणे तुमच्या जीवनात बदल घडवू शकता. धन्यवाद मित्रांनो. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या जीवनातली अडचणी सोडवण्यासाठी ह्या गोष्टीतून प्रेरणा मिळाली असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टीने प्रेरित केले असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.